Sinnar तालुक्यातील रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश school दापूर या विद्यालयाने दानशूर व्यक्तींची मदत घेऊन शाळेत प्रयोगशील वर्गाची निर्मिती केली आहे. ग्रामीण भागात राबवलेला हा महाराष्ट्रातील आगळा वेगळा एकमेव उपक्रम आहे. शहरी भागातील मुलांना ज्या शिक्षणाच्या सोयी सुविधा मिळतात तशाच ग्रामीण भागातील मुलांना मिळाव्यात हाच यामागचा उद्देश आहे.
चे मुख्याध्यापक श्री गुंजाळ सर व पर्यवेक्षक श्री शिरसाट मॅडम यांच्या साहाय्याने हे प्रयोगशील वर्ग तयार केले आहे. आमच्या या प्रयोगशील वर्गाचे वैशिष्ट्ये तुम्हाला मी सांगतो. आमच्या पहिले वैशिष्ट्य म्हणजे सुंदर हस्ताक्षर. आम्हा सर्वांचे हस्ताक्षर खूप सुंदर व नीटनेटके आहे. आमच्या सर्वांचे हस्ताक्षर सेम आहे, इंग्रजी आणि मराठी सेम. आमचा दुसरा प्रकल्प म्हणजे वाचन लेखन प्रकल्प. आमचे वाचन व लेखन खूप सुंदर व स्पष्ट आहे. तिसरा प्रकल्प स्पोकन इंग्लिश. स्पोकन इंग्लिश म्हणजे कॉन्व्हर्सेशन व मोठमोठे वाक्य इंग्रजीमधून देतात व त्यांचे मराठीचे अर्थ. चौथा प्रकल्प म्हणजे बाह्य तज्ज्ञ मार्गदर्शन. खूप मोठमोठे लोक येतात, जसं की कर्नल मच्छिंद्र शिरसाट हे आले, आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केले. पर आमच्या या प्रयोगशील वर्गात खडू फलक आहे, डिजिटल फलक आहे, परत.
कर्मवीर अण्णांचं जे ब्रीदवाक्य आहे, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद, याला अनुसरून आमच्या सर्वांच्या असं मनात एक आलं की खेड्यातील ग्रामीण भागातील मुलांना शहरी मुलांसारखं शिक्षण जर आपल्याला देता आलं आणि काहीतरी वेगळं जर करता आलं तर असा एक प्रयोग करायला काय हरकत आहे. आणि म्हणून सर्वांच्या चर्चेतून असं ठरलं की आपण खरोखर एक प्रयोगशील वर्ग केला तर त्यातून काय आउटपुट मिळतं हे बघायला काय हरकत आहे. आणि त्या दृष्टीने आमची सर्वांची पावलं याकडे वळली. आम्ही सर्वजण एकत्र आलो आणि म्हणता म्हणता या पाचवी अ च्या पालकांनी त्यांना पालकांना जेव्हा आम्ही समजावून सांगितलं की या वर्गात नेमकं काय असणार आहे, तर या वर्गात ज्या गोष्टी आहेत त्या जरा इतर वर्गांपेक्षा वेगळ्या आहेत. खेड्यातल्या मुलांना ज्या सुविधा मिळतात त्यापेक्षा फार पुढच्या आहेत. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आम्ही देण्याचा प्रयत्न यातून केलेला आहे. नुसतं.
या शाळेचा आदर्श राज्यातील इतर शाळांनी घ्यावा आणि त्यातून विद्यार्थी समृद्ध व्हावेत हीच अपेक्षा. Vitthal Bhadmukhe, News18 local, Nashik.